तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी हरियाणा सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा करण्यात आली आहे, ज्याचा हरियाणातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार, आमदार प्रकाश आबिटकर यांच्या मागणीला यश. किसान मजूर मोर्चाचे नेते पंढेर यांचा हमीभाव संदर्भातील आरोप कृषी मंत्रालयाने फेटाळला. शहादा तालुक्यात मुसळधार, शेतकऱ्यांना उघडपीची प्रतीक्षा, नदी नाल्यांना पूर. 73,000 शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, 103 कोटी झाले मंजूर. गारपीट आणि अवकाळी पावसामुळे झाले होते प्रचंड नुकसान. शेतकऱ्यांना 600 कोटींच्या वाटपास मंजुरी. शेती पिकांच्या नुकसानीपोटी रकमेचा शासन निर्णय जारी, लवकरच बँक खात्यात पैसे जमा होणार. 4698 शेतकऱ्यांना मिळणार मदत, नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना मिळणार दिलासा. पीक नुकसानीपोटी 54 कोटी निधी मंजूर, 20,000 हेक्टरवरील पिकांची झाली होती हानी. चाकणला टोमॅटोची लाली उतरली, कांदा बटाट्याचे बाजारभाव स्थिर, फळभाज्यांसह पालेभाज्यांचीही आवक वाढल्याने भाव गडगडले. 406 कोटी वाटले पिकांचे नुकसान, आम्ही वंचितच. खरीप हंगाम 2023 जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून संताप. पारोळ्याला 2 दिवसात होणार ज्वारी खरेदी केंद्र सुरू, अनेक शेतकऱ्यांकडील ज्वारी मोजणी बाकी, पुन्हा उद्दिष्ट वाढवले. दमदार पावसाने धरणे ओसंडली, प्रकल्पांमधून विसर्ग सुरू, नदीकाठच्या शिवारातील पिके पुराच्या पाण्यात. शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा, नैसर्गिक आपत्तीचे केंद्र सरकारचे निकष राज्य सरकारकडून स्थगित. त्रुटींमुळे अडकलेले प्रोत्साहनपर अनुदान मिळणार, 11,000 शेतकरी लाभार्थी, जिल्हा बँक अध्यक्ष हसन मुश्रीफ यांच्या पाठपुराव्याला यश. कपाशीचे क्षेत्र घटले, अद्रक मिरचीचा पेरा दुपटीने वाढला. सिल्लोड तालुक्यातील स्थिती, दर घसरल्याने पांढऱ्या सोन्याकडे पाठ. जालना बाजारपेठ सणासुदीमुळे सोने चांदी पुन्हा महागले. तूर हरभऱ्यात तेजी तर बाजरी सोयाबीनमध्ये मंदी कायम. पावसाला जोर नसल्याने शेतकऱ्यांसह व्यापारी हवालदिल, खाद्यतेलाचे भाव मात्र स्थिर. 24 पिकांची खरेदी MSPवर करणार, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांची शेतकऱ्यांना मोठी भेट.
बाजार समिती शेतकऱ्यांची राहिली का? पदाधिकारी, व्यापारी व अडतदारांनी बेदाणा तुटीचा परस्पर निर्णय घेतल्याची चर्चा. अतिपावसामुळे पिकांची वाढ खुंटली, शेतकऱ्यांवर चिंतेचे सावट, पिके पिवळे पडल्याच्या मार्गावर, रोगराईची भीती. ठिबक सिंचन अनुदान खात्यावर जमा होईना, शेतकरी मेटाकुटीला. 1.5 वर्षांपासून रखडले 36 कोटी 52 लाख रुपये. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.